हाय मित्रांनो, आज आम्ही डोंगरावरती फिरायला आलो आहे. तर बघा किती सुंदर वातावरण आहे आणि वरून बघायला किती छान वाटतं. खूप मस्त नजारा आहे. तर आम्ही दोघंजण आज फिरण्यासाठी आलो आहे. तर चला तर आता आपण पुढे जाऊया. आता आम्ही थोडी विश्रांती घेतली होती, तर आता आम्ही पुढं निघतोय. तर हा व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण व्हिडिओ पाहत राहा आणि व्हिडिओ वाटल्यास कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करून ठेवा. योग्य आता टोपी घालून घेतोय आणि आता आम्ही सोबत आमच्याबरोबर डबेसुद्धा आणले आहेत. आणि आम्ही आता वरती गेल्यानंतर आपल्याला एक कुंड आहे पाण्याचा, तिथं थंडगार पाणी असतं उन्हाळ्यात, तिथं आम्ही जेवण करणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा.
इकडं वर गेल्यानंतर आपल्याला बरोबर कळेल कसं काय जायचंय. हा मग कर ना, कर कर. आता इथनच वर चढ.
मित्रांनो, वरती खूप हवा आहे, त्यामुळे आवाज जास्त येतोय, जास्त हवा असल्यामुळं.
दमलो हो. मित्रांनो, आज आम्ही डोंगरात फिरायला आलोय आमच्या गावाकडे. भरपूर आम्ही आता वर आलोय. इकडे पाहू शकतो एवढ्या खालून आम्ही आता वरती आलोय. अजून भरपूर आम्हाला वरती जायचंय. इकडे येऊ घ्या, याला वरती चढून. तर मित्रांनो, आता आम्ही सपाटीला आलोय. इकडे पाठीमागे येऊ घ्या आणि इकडे पहा किती वरती आलो. अजून आम्हाला त्या तिकडे जायचंय, तेवढ्या लांब जायचं अजून.
इकडं आता पूर्ण सपाटीच आहे, भरपूर वरती आलोय. इकडे वर मार्कंड ऋषीचं मंदिर आहे, वर डोंगरावरती शिववरती. आणि इकडं आम्ही दुसऱ्या डोंगरावरती आलो फिरायला. आणि येताना आम्ही डबे घेऊन आलो, वनभोजन. तर हा व्हिडिओ तुम्ही कंटिन्यू पाहत राहा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंटमध्ये नक्की सांगा व्हिडिओ कसा वाटला. तर आपला इकडे उभा आहे, त्यांनी पण डबा आणलाय, मी पण डबा आणला. आम्ही दोघांमध्ये वनभोजन होणार आहे आमच्या दोघांचं. तर हा व्हिडिओ तुम्ही स्किप न करता संपूर्ण पाहत राहा. इकडं पूर्वीचे लोक राहायचे हे असे आहे ना योग्य, हे जे पूर्वीचे लोक इकडे ढोरा बिरा हे गवऱ्या. आता पुढे गेलो का तिकडे पण असेल. पूर्वी गाई राहायच्या त्यांच्याकडले, मग ते खवा बिवा बनवून आपल्या खाली आपल्या गावाकडे ते विकायला यायचे. त्यांचं हे म्हणून हे असा हे घराचा हे असं दाखवले की पाया बिया राहतं ना त्या टाईप करेल त्यानं राहिलं. आता तू पुढं जर गेला का आपण त्यांचे दगडाची घर आहे वरती गेल्यावर आपल्याला दिसेलच पुढे गेल्यानंतर. तर आम्ही आता भरपूर वरती आलो आहे, आता पूर्ण सपाटी. अजून आम्हाला भरपूर तिकडं जायचं, लांब जायचं. या दिवसात पण फिरायला भारी का रे वरती, मस्त करवंद बिरवंद पिकले असतील तर खायला. आणि आमचं वनभोजन.
मित्रांनो, वरती गावाकडचे ढोरं येतात चरायला, तर एवढ्या गवऱ्या पडल्यात, एवढ्या गवऱ्या भरपूर. येत्या बघा, ही करवंदीची जाळी आहे. आणि आम्ही आता पुढच्या समोरच्या डोंगराकडे जाणार आहे. अजून आम्हाला भरपूर चालायचं आहे. तिकडे गेल्यानंतर तुम्हाला आम्ही करवंद कसे पिकले आहेत ते पण दाखवणार आहे आणि मजा पण खूप येणार आहे. मित्रांनो, हे बघा किती करवंद पिकलेत.
खूप छान आहे म्हणा, खूप छान आहे.
हे बघा, हे वाले आहेत ना, हे अजून पिकले नाही आणि हे जे ब्लॅक आहेत ना, हे पिकलेत. हे बघा, हे देखो भाई कितनी. योगेश तो आल्या आल्या करवंद खायला लागला आणि मी पण आता खाणार आहे करवंद. मित्रांनो, हे बघा किती करवंद पिकलेत.
खूप छान आहे म्हणा, खूप छान आहे.
हे बघा, हे वाले आहेत ना, हे अजून पिकले नाही आणि हे जे ब्लॅक आहेत ना, हे पिकलेत. हे बघा, हे देखो भाई कितनी. योगेश तो आल्या आल्या करवंद खायला लागला आणि मी पण आता खाणार आहे करवंद. हे बघा, आता आम्ही जंगलातून चाललोय. आता काही वेळातच आम्ही आता त्या साईडला जाणार आहे आणि तिकडे गेल्यानंतर आम्ही आता जेवण बिवणं करणार आहे, कारण आता आम्हाला 1-2 घंट्यापासून आम्ही वरती चढतोय तर भूक लागली. हे बघा वरती इकडं पूर्ण जंगल आहे. जंगलामध्ये आम्ही दोघंच आहे. बिबट्या निघाला तर आम्हाला पळायचे हाल होते. कुठं कुठं रे?
ते म्हणते तिकडे बघ. तिकडे दिसते का?
त्या गुफ्याच्या तिकडं ना, या साईडने नाही, ते सफेद सफेद.
अरे ये खाली, वर नाही.
मग?
खाली खाली इकडून पाहिलं या फांटीच्या वर, ही बाई फांटी दिसते ना अशी, त्या शिस्तीत पाय खाली.
माणूसच असेल रे, असेल रे कोणी असेल. हे ढोरं बिरं चारायला आला असेल कोणी. आता काय रे, करवंद पिका लागले त्यामुळे लोक येतात बरोबर खोडायला. मित्रांनो, तुम्ही व्हिडिओला लाईक केला नसेल तर लाईक करून घ्या, कमेंट करा. कमेंटमध्ये व्हिडिओ कसा झाला नक्की सांगा. आता खरं मजा येणार. हे बघा, हे काही करवंद आहे इकडं, अजून हे काही पिकले नाही, काही पिकले तर काही करवंद अजून पिकायला टाईम आहे. मित्रांनो, ही जंगली जांभूळ आहे, म्हणजे जंगलामध्ये असणारी जांभळीचं झाड आहे. हे बघा, हे जंगली जांभूळ आहे. हा चाल ना, रस्ता जसा आहे ना तसा चाल, बरोबर आहे. चाल ना, बरोबर आहे ना. योग्याचं चाललंय करवंद शोधून शोधून खायचं काम. जिडं दिसले तिकडे तो करवंद खायची संधी गमवत नाही. बोल ना, लय गोड आहे. योग्याला आता गोड करवंद मिळाली आहे, तर तो आता पूर्ण घेत आहे आणि आता मी पण घेणार आहे. मित्रांनो, तिकडं धोडम किल्ला आहे, हे बघा. हा बघा, इकडे धोडम किल्ला आहे. आणि ज्या वेळेस मित्रांनो शिवाजी महाराजांनी हा किल्ला जिंकला ना, त्यानंतर त्यावेळेस नाही का या डोंगरावरती या ठिकाणी शिवाजी महाराजांचे घोडे असायचे, शस्त्र या ठिकाणी ते लपवत असत किंवा घोडे या ठिकाणी असायचे. तर मित्रांनो, आम्ही तिथं गेल्यानंतर तुम्हाला दाखवणारच आहे. हा व्हिडिओ तुम्ही संपूर्ण पहा.
गेलो तर नक्की आम्ही दाखवणार. मित्रांनो, आता आम्ही आलोय, पूर्णपणे वर आलोय आणि आता तुम्हाला आम्ही इथं एक ठिकाणी पाण्याचा कुंड आम्हाला मिळालेला आहे. तर हा कुंड 24 तास कधी पण या, भर उन्हाळ्यात हा इथं पाणी असतो. तर हाच तो कुंड आहे, एकदम थंडगार पाणी आहे. आणि इकडं हा छोटा कुंड बनवले आहे. हे ऋषीमुनींनी तयार केलेले कुंड आहेत. काले
पाणी चांगलं.
पण हातपाय धुवू. मित्रांनो, आता ढोरं गुरं पाणी पितात, त्यामुळे पाणी कुंडामध्ये आता स्वच्छ नाही आहे. तोंड हातपाय धुवू शकतो पण पिण्यायोग्य पाणी नाही आहे, कारण मोठा कुंड असल्यामुळे. आणि इकडं कोणी जनावरं बिनावरं चारणारे येतात, तर त्यांनी पण घाण केलं आहे पाणी पूर्ण. म्हणजे एवढं पण घाण नाही आहे, पण मग पिण्यायोग्य नाही आहे. आणि
दुसरा असेल इकडे.
हे बघा मित्रांनो, कुंडामध्ये पाणी आहे आणि एकदम गार पाणी, एकदम थंडगार. एवढ्या भर कडक उन्हाळ्यामध्ये एकदम गार पाणी आहे. आणि इकडं पण एक कुंड आम्हाला मिळालं आहे, इकडं पण कुंड आहे आणि हा कुंड पूर्ण खाली वाटतं. हां, इकडं बघा, हा एक कुंड आहे खाली आहे आणि हा पूर्ण पाणी पिण्यायोग्य पाणी, थंडगार पाणी.
तर आता आम्ही या ठिकाणी कुठेतरी आता आम्ही जेवण करणार आहे. तर योग्य आता कुंडातला गार थंडगार पाणी बाटलीमध्ये घेणार आहे पिण्यासाठी आणि आम्ही आता जेवण करणार. पूर्ण थंड असेल ना?
इकडे बरं का इकडे बरं तुला घ्यायची का नाही?
घे ना एक बाटली तर घे त्यावर.
चालू प्यावं लागलं पुढं.
पाणी एकदम स्वच्छ पाणी आहे, थंडगार आहे, गारगार आहे. फक्त गाळून घ्यावं लागणार आहे आम्हाला घाणगुण, कारण वारा वायुधुनीची घाण पडतच असते, त्यामुळे पूर्ण जंगल आहे.
आण.
नको एक राहू दे ना, एक राहू दे, एक राहू दे घरच्या पाण्याची असा.
एवढं नाही हो. नाही बरं. चांगलं पाणी. घ्यायला पाहिजे.
बसून एखाद्या झाडाखाली कुठंतरी. त्या झाडाखाली जायचं का समोरच्या? नाही रे.
पहिले बाई, दगड असे
तर मित्रांनो एवढ्या मोठ्या जंगलामध्ये जे गाई गुरं चालणारे लोक खालते ती इकडं वरती पूर्वी राहायचे, भरपूर राहायचे, ते वरती शेती करायचे. आता नाही, पण आता हे 2-3 घरं आहे त्यांचे, ढोरं गुरं आहे, तर आपण त्यांच्याकडं पण जाणार आहे. तिथं ते राहतात का नाही हे आपल्याला माहिती नाही, आता गेल्यानंतरच आपल्याला कळणार आहे. पण अगोदर आपण आता या झाडाखाली जेवण करणार आहे. जेवण केल्यानंतर आपण तिकडं पण जाणार आहे. तर हे बघा, हे पाहू शकता इकडं त्यांचे दगडाचे घर आहे. या ठिकाणी 2-3च घर आहे. एवढ्या मोठ्या जंगलामध्ये ते राहतात. आता राहतात का नाही माहिती नाही, पण 8-10 वर्षापूर्वी आम्ही आलो होतो त्यावेळेस ते या ठिकाणी राहायचे. त्यांचे गाई गुरं ढोरं असायचे. तर चला तर मित्रांनो, आता आपण जेवण करणार आहे. या ठिकाणी थंडगार हवा आणि सावली मस्त उन्हाचे. आता याच ठिकाणी आम्ही जेवण करणार.
आमचं भोजनाला इथं चालणार आहे आता.
आता आमचं वनभोजन जंगल में मंगल इथंच होणार आहे. थंडगार, एसीपेक्षा भारी गार हवा आहे.
मित्रांनो, आता आम्ही जेवणाला बसलोय. या जेवायला. मी आणली उसळ, योग्याने आणली टमाट्याची भाजी, इकडे मिरचीचा ठेसा मस्तपैकी, चपात्या. आणि आता आम्ही मस्त झाडाखाली आता जेवायला बसलो आणि इकडं पूर्ण जंगल साईडनं जेवायला बसलोय. या जेवण करायला.
काहीच म्हणजे तुझ्याकडून आवरणारच नाही. जर खाली जर चिर तरी पाडली ना,
हा एवढा आहे.
चिर म्हणजे असं तर तो जखम सुद्धा होऊन देत नाही पोटाला.
योग्या त्या पाय वरतीच पेटवलाय तिकडं.
हा.
तिकडं मला तर वाटतं कोणतरी राहतच असेल. पण काय असेल रे बाबा एवढा पेटवलाय हे.
पाय नाही तर ज्वालामुखी असेल बरं का.
मित्रांनो, आमचे आता जेवण झालंय, तर आता आम्ही आराम करतोय झाडाखाली. आणि समोरच्या वरती डोंगरावरती काहीतरी पेटवलंय तिकडे वरती डोंगरावरती.
आम्ही तिकडे चाललो म्हणून तुम्ही बघत राहा.
तर आम्ही आता गेलो तर जाणार आहे, नाही गेलो तर नाही जाणार.
पोरे पाहत राहते.
कारण आता आम्हाला करवंद खायचे, कारण आता आम्हाला वरती येऊन बराच वेळ झाला आहे, 2-3 घंटे झाले. आल्या आल्या आम्ही कुंडावरती पाणी पिलं. पाणी पिल्यानंतर आता आम्ही इकडं जेवण केले. जेवण केल्यानंतर आता आराम करतो. आता आराम केल्यानंतर आता आम्ही करवंद खायला निघणार आहे.
आता तात्याने पोरी खाली म्हणून
आणि आता मित्रांनो, तिकडं धोडम किल्ला आहे, हे बघा. हा बघा, इकडं धोडम किल्ला आहे. आणि ज्यावेळेस मित्रांनो शिवाजी महाराजांनी हा किल्ला जिंकला ना, त्यानंतर आणि त्यावेळेस नाही का या डोंगरावरती या ठिकाणी शिवाजी महाराजांचे घोडे असायचे, शस्त्र या ठिकाणी ते लपवत असत किंवा घोडे या ठिकाणी असायचे. तर मित्रांनो, आम्ही तिथं गेल्यानंतर तुम्हाला दाखवणारच आहे. हा व्हिडिओ तुम्ही संपूर्ण पहा. गेलो तर नक्की आम्ही दाखवणार. हे बघा करवंद गोड.
खूप गोड आहे म्हणा.
मित्रांनो, करवंदा खायला या. तुमच्याकडे आहे का नाही कमेंटमध्ये नक्की सांगा. भरपूर वरती.
ॲड्रेस देऊन टाक ना.
तुम्हाला करवंद जर खायला यायचे असतील आमच्या इकडं तर तुम्हाला मी ॲड्रेस देतो, शेवटी येईल व्हिडिओ न चुकता पहा. तुम्हाला मी व्हिडिओमध्येच ॲड्रेस देणार आहे. आमच्याकडे फिरायला यायचं असेल तर ज्यांना करवंद खायची मजा घ्यायची असेल, त्यांना माहिती नसेल त्यांनी, तर चला आता अजून पुढं जायचं आहे आपल्याला, भरपूर पुढं जायचं अजून. एवढा ऊन आहे, एवढा ऊन आहे, तर आता ऊन वाढायला लागला आहे. आम्ही सकाळी लवकरच आलो होतो, कारण उन्हाचे चढायला जास्तच जीवावर येऊन जातं, त्यामुळे आम्ही थोडं लवकर निघलो. आता वरती आलो आहे, तर आता 10-11 वाजले. अजून भरपूर फिरणार आहे, भरपूर करवंदा खाणार आहे. तर हा व्हिडिओ तुम्ही संपूर्ण पहा आणि जास्तीत जास्त व्हिडिओला लाईक करा. आहे का इकडं करवंद? हां, हे बघा इकडं पण आहे. याच्यामध्ये दोन प्रकार आहे. एक काही झाडे याच्यामध्ये कडू पण राहतात, काही क्वचित राहतात, जास्त नाही, आणि जास्तीत जास्त गोड. काही आंबट राहतात, काही कडू राहतात आणि काही जास्तीत जास्त गोड. जे आतमधनं लाल राहतं ना ते थोडे कडू राहतात, जे सफेद निघतात ना ते गोड राहतात. त्याच्यामध्ये फरक आहे. भरपूर झाड आहे, भरपूर आहे, भरपूर झाड आहे करवंदाचे. योग्य तर नुसता करवंदा खायला भिडलाय आणि मी त्याचा व्हिडिओ काढतो.
तर मित्रांनो, आता व्हिडिओ एंड करण्याची वेळ झाली आहे. तर आपण भेटूया आता नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि चॅनलला जास्तीत जास्त शेअर करा.